हे कार्य व्हावं ही श्रींची इच्छा आहे आणि म्हणूनच तुमच्या आमच्यासारखे सामान्य म्हणजे आमच्यासारखे सामान्य कार्यकर्ते ज्यांनी तुमच्यासारख्या समोर असलेल्या असंख्य मराठी प्र जनतेप्रमाणे या संघटनेवरती निस्पृहपणे केम प्रेम केलं, लायकी असून सुद्धा कुठचंही न पद न उपभोगता, कुठचीही अभिलाषा न बाळगता फक्त संघटनेचं हितच जपलं, असे सामान्य शिवसैनिक मनसैनिक सात जण तुमच्या विश्वासावर उभे राहतात आणि तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने त्यांना पाठिंबा देता. आम्ही ही सा सात जणांनी ही चळवळ सुरू करायचं कर-, करायचं ठरवलं आणि चौदा मेला I B N लोकमतवर आजच्या सवालमध्ये चर्चेत भाग घेण्याचं निमंत्रण मिळालं. अतिशय मर्यादित साधनसामुग्री होती, पैशाचं पाठबळ नव्हतं, लोकांपर्यंत ही कशी चळवळ कशी पोचवावी हा प्रश्न आवर्जून उभा होता. अशा वेळी कुठचीही ओळख पाळख नसताना कोणीतरी या चर्चेसाठी बोलावतं आणि संपूर्ण महाराष्ट्रात हा संदेश पोहोचवण्याची संधी मिळते. त्यावेळेला सतत आठवडाभर वेगवेगळ्या चॅनेलवरती या चळवळीची बाजू मांडण्याची संधी मिळाली. साधारण चौदा मे पासून वीस मे पर्यंत प्रत्येक न्यूज चॅनेल्स आपल्याला कव्हर करत होते, कव्हरेज देत होते. मगाशी त्याची क्लिपिंग्स तुम्ही बघितली. वेगवेगळ्या वृत्तपत्रातून बातम्या छापून आल्या. अक्षरशः चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या लोकांनी संपर्क साधला. माणसं रडली अक्षरशः फोनवर माझ्याशी बोलताना. ही प्रतिक्रिया मला सुद्धा अपेक्षित नव्हती की लोक पाठिंबा ही साधनं सहजगत्या उपलब्ध होणं हा दैवी संकेत होता.
प्रसिद्धीची देखील हे
त्यासाठी प्रसारमाध्यमांनी केलेल्या सह सहकार्याबद्दल आम्ही त्यांचे सदैव ऋणी राहू. आभार मानून त्या ऋणातून इतक्या सहजपणे मुक्त व्हायचे नाही. महाराष्ट्रात इतिहास घडणार आहे आणि लोकशाहीच्या या चौदा चौथ्या स्तंभाचं हे काम सुवर्ण सुवर्णाक्षरांनी नोंदलं जाणार आहे. आई जगदंबा तुम्हा सर्वांना उदंड आयुष्य देवो आणि देशहिताचं कार्य तुमच्या हातून घडो, असेच घडत राहो ही प्रार्थना. ई टी व्हीवर उद्धवजींची प्रतिक्रिया होती. नालेसफाईची पाहणी करायला गेले होते. एकत्रीकरणाबद्दल त्यांना पत्रकारांनी छेडले. या गाळात मला उतरायचे नाही अशी एका वाक्यात प्रतिक्रिया त्यांनी दिली. या प्रतिक्रियेने मी नाउमेद होणार नाही आणि तुम्ही होऊ नका. प्रयत्न अंती परमेश्वर या उक्तीवर माझा विश्वास आहे. आपला प्रयत्न प्रामाणिक आहे, यश निश्चित मिळणार आहे. कारण प्रश्न तुमच्या गाळात उतरण्याचा नाहीच आहे मुळी. प्रश्न महाराष्ट्राला गाळात न जाऊ देण्याचा आहे. जर महाराष्ट्र गाळात गेला तर कोणीच वाचणार नाही. शिवसेना प्रमुखांच्या पुण्याईने लोकप्रियतेचे वलय, एक सुरक्षा कवच समोर बसलेल्या इतर मराठी प्रेमी जनतेने तुमच्या भोवती उभं केलंय. आपण दोघेही महाराष्ट्रातल्या गळ्यातले महाराष्ट्राच्या गळ्यातले ताईत आहात. महाराष्ट्र तुम्हाला गाळात जाऊ देणार नाही. शेवटी गाळात कोणी जायचं आणि बाहेर कोणी राहायचं याचा निर्णय जनता घेत असे घेत असते याची जाणीव असू द्यावी. महाराष्ट्र राज्याचं सुवर्ण महोत्सवी वर्ष चालू आहे. राज्यस्थापनेला पन्नास वर्ष पूर्ण झाली. सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरे करताना हमखासपणे शिवशाहीचा मुख्यमंत्री असणार होता. धुळीचं गालबोट लागला, हातात आलेली सत्ता गेली.
आपसातील दुहीमुळे सत्ता गमवावी लागली. हे असंच चालू राहिलं तर महाराष्ट्र हातचा घालवावा लागेल. महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, मराठ्याविना राष्ट्र गाडा न चाले असे कवी सांगून गेले. ही नुसती कवी कल्पना नाही. वेळोवेळी वेगळ्या क्षेत्र वेगवेगळ्या क्षेत्रात महाराष्ट्राचे आणि मराठ्यांचे नेतृत्व गुण दिसले आहेत. अटकेपार झेंडा मराठ्यांनी नेला, पण दुहीने त्यांचं पानिपत केलं. सुवर्ण महोत्सवी वर्षात मराठी माणसांनी मतं ठाकरेंनाच दिली होती, पण विभागून. मराठी माणसांनी प्रतारणा केली नाही, करणारी नाही. त्याची मनोकामना तुमच्यावरील श्रद्धेच्या विश्वासाचा मान ठेवा. मोठ्या मनाने शिवसेना प्रमुखांच्या प्रेमाखातर तुम्हा दोघा बंधूंचं नेतृत्व आम्ही स्वीकारलं आहे, मान्य केलं आहे. त्याचा मान ठेवून आपण दोघांनी पुन्हा एकत्र या आणि मराठेशाहीला दुहीच्या तापात शापातून कायमचं मुक्त करा. गाळात जाण्यापेक्षा गळ्यातले ताईत होऊन राहा. महाराष्ट्र या सोनियाच्या दिवसाची वाट पाहत आहे. पुन्हा एकदा एकत्र येण्याचं आवाहन तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी या दोन्ही युवा नेत्यांना करतो आणि तसं एकत्र आणण्यासाठी माझी चळवळ मी महाराष्ट्राचा वसा आम्ही घेतला आहे. ही शपथ तुम्ही सुद्धा घ्यायची आहे. उठणार नाही, मातणार नाही, वसा कुठच्याही परिस्थितीत टाकणार नाही. ही ग्वाही आम्हा सात जणांच्या वतीने तुम्हाला देऊन असंच सहकार्य असू द्यावं अशी अपेक्षा व्यक्त करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांनी, मला वाटतं सगळ्यांनी हात वरती करून आपण एक शपथ घेऊया की ह्या दोघा बंधूंना एकत्र आणण्यासाठी जे जे प्रयत्न आपल्याला करायला लागतील ते सर्व प्रयत्न आपण करणार आहोत. आणि येत्या सात ते आठ महिन्यामध्ये या दोघांना, ही माझी इच्छा आहे तेवीस जानेवारीला, येणाऱ्या तेवीस जानेवारीला ही वाढदिवसाची भेट आपण साहेबांना द्यायची आहे. तुमच्या सगळ्यांची साथ हवी आहे. पाच सप्टेंबरला पाच सप्टेंबरला आपण जो मूकमोर्चा जाहीर करणार आहोत त्यात अपेक्षा व्यक्त केल्याप्रमाणे मोठ्या संख्येने तुम्ही सर्वांनी यावं. हं?
शिव छत्रपती शिवाजी महाराज की.